आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. गॅसचा भडका उडाल्याने घराला आग, 75,000 रुपयांचे नुकसान. निपाणी हरिनगर येथील घटना. निपाणी हरिनगर दुसरी गल्ली येथे घरगुती गॅसचा भडका उडाल्याने घराला आग लागली. या आगीमध्ये जवळपास 75,000 रुपयांचं नुकसान झालं. या आगीत कपडे, वायरिंग साहित्य, भांडी तसेच प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालं आहे. शिवाजी दशरथ लाड असे आग लागलेल्या घरमालकाचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून तसेच निपाणी अग्निशामक दलाकडून समजलेली अधिक माहिती अशी की, शिवाजी दशरथ लाड यांचे हरिनगर दुसरी गल्ली येथे राहते घर आहे. रविवारी सकाळी 7:45च्या सुमारास घरातील गॅसचा अचानक भडका उडाला. त्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केलं. ह्या आगीमध्ये घरातील किमती कपडे, वायरिंग साहित्य, भांडी तसेच प्रापंचिक साहित्य जळून खाक झालं. या घटनेची माहिती येथील नागरिकांनी निपाणी अग्निशामक दलाला दिली. त्यानुसार निपाणी अग्निशामक दलाचे ठाणा अधिकारी YP Kaujalgi, SI Kichadi, DL Kore, wires Momin, UM Mathpati यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे जवळपास 2.15 लाखां रुपयाची बचत झाली. शिवाजी लाड यांच्या घरामध्ये लग्न कार्याची लगबग चालू असतानाच ही घटना घडल्याने नागरिक हळहळ व्यक्त करत होते. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.